शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर वनपरिक्षेत्र कार्यालयाकडून पंचवीस शेतकऱ्यांना मदत देण्यात आली आहे. वन्य प्राण्यांकडून झालेल्या हल्ल्यात आणि पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून एकवीस लाख चव्वेचाळीस हजार तीनशे सत्तावन्न रुपयांच्या धनादेशांचं वाटप करण्यात आलंय. शाहूवाडी तालुक्यात वन्य प्राण्यांकडून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, तर शेतीची राखण करायला गेलेल्या शेतकऱ्यावर वन्य प्राण्याकडून हल्ले होत आहेत. अशा शेतकऱ्यांना वन विभागाकडून मदत केली जाते. वन्य प्राण्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या शिराळेतर्फ वारुण गावच्या मयूर दगडू यादव यांना साडेसात लाख आणि पेरीड इथल्या सुरेश पाटील यांना पाच लाख रुपयांचा धनादेश वितरित करण्यात आला. तसंच तालुक्यातील पंचवीस शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांकडून विविध पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी धनादेशही देण्यात आले. पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नऊ लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे सत्तावन्न हजार रुपये तर मानवी दुखापत झालेल्या शेतकऱ्यांना अकरा लाख पन्नास हजार रुपये असे एकूण एकवीस लाख चव्वेचाळीस हजार तीनशे सत्तावन्न रुपयांच्या पीक हानी आणि मनुष्यहानी झालेल्या शेतकऱ्यांना धनादेशांचं वाटप करण्यात आलं. यावेळी उपस्थित शेतकऱ्यांना वृक्षारोपण करण्यासाठी विविध प्रकारची रोपं परिक्षेत्र वन अधिकारी उज्ज्वला मगदुम यांच्या हस्ते देण्यात आली. कार्यक्रमाला पी बी चव्हाण, वनपाल नाथा पाटील, वनपाल सदानंद जगताप यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.